सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. आपण जो काही सुगंध आपल्या नाकाने घेतो तर तो कशामुळे येतो हे तुम्हाला माहीत आहे का? आपण पंचमहाभूतांविषयी जाणून घेत आहोत, तसं हस्तमुद्रांचा आणि पंचमहाभूतांचा संबंध याविषयी सुद्धा जाणून घेत आहोत. त्यातलं पुढचं तत्व म्हणजे पृथ्वी तत्व आणि पृथ्वीचा जो गुण आहे तो म्हणजे गंध. जगात जे काही जितक्या काही प्रकारचे सुगंध आहेत किंवा एखादा दुर्गंध तो आपल्याला कशामुळे येतो तर या पृथ्वी तत्वामुळे होता. कारण या पृथ्वीवरच सगळ्या जी काही फुलं झाडं आहेत किंवा या फुला या फुलांमधून जो आपल्याला गंध मिळतो तो या पृथ्वी तत्वामुळेच मिळतो. तर ह्या पृथ्वी तत्वाचं इम्बॅलन्स झालं तर वजन वाढत राहतं किंवा आपल्या घ्राणेंद्रियाचे जे काही विकार आहेत तर ते पृथ्वी तत्व इम्बॅलन्स झाल्यामुळे होतं. तर ह्याचा हस्तमुद्रेच्या साहाय्याने त्याच्यावर आपण कसं मात करू शकतो हे सुद्धा आपण नंतर पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.